नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत निघालेल्या शिपाई हमाल आणि चालक या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई हमाल यासाठी एकूण 132 जागेची भरती निघालेली होती. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याची निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांची निवड यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. बघा यामध्ये किती विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, bombayhighcourt.nic.in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल. तर हे जे रिक्रुटमेंट टॅब दिसत आहे यावर क्लिक करायचं. यावर तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. जसे की नागपूर खंडपीठ लिपिक, चालक, बॉम्बे हायकोर्ट शिपाई हमाल यासारखे जे निकाल आहे या तुम्हाला साईटवर उपलब्ध होणार आहे. वेळोवेळी या ठिकाणी भेट देत राहायचे. तर या ठिकाणी जे रिक्रुटमेंट दिसत आहे यावर क्लिक करायचं. का मित्रांनो, पिऊन हमाल बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत पिऊन हमाल या पदाची भरती निघालेली होती. अगोदर 5000 विद्यार्थी शॉर्टलिस्ट केलेले होते, नंतर 2632 विद्यार्थी या ठिकाणी शॉर्टलिस्टेड केलेले होते. ठीक आहे, तर बघा आता या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. Select list of 128 candidate to be appointed for the post of peon hamal. तर मित्रांनो 128 विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे आणि 32 विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये आलेली आहे. ठीक आहे, दोन्ही जर लिस्ट तुम्हाला पाहायची असेल तुम्ही या साईटवरून जाऊन डाउनलोड करू शकता. तर अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, यार 128वर क्लिक करायचं. तर क्लिक केल्यानंतर हे जे PDF आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. PDF open करायची. तर बघा सिरियल नंबर, तुमचा सीट नंबर, तुमचं रजिस्ट्रेशन ID आणि तुमचं नाव. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं नाव पण दिलेलं आहे. आता हे संपूर्ण लिस्ट मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुम्ही जर याची भरती प्रक्रिया पूर्ण केली असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये आलं की नाही आलं हे तुम्हाला चेक करावं लागेल. ठीक आहे, तर टोटल 128 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. जर तुमचं नाव निवड यादीमध्ये नसेल तर या ठिकाणी वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे, प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. हे तुम्ही डाउनलोड करायचे आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे की नाही आहे एक चेक करायचं. ठीक आहे, यावर क्लिक करायचं 32वर. ही जी वेटिंग लिस्ट आहे, प्रतीक्षा यादी आहे, तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तुमचं नाव पहिल्या लिस्टमध्ये नसेल तर दुसरी लिस्ट तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, ह्या दोन्ही लिस्ट जी आहे या साईट दिलेली आहे, मी सांगितली आहे, या साईटवरून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आता दुसरी जी अपडेट आहे ते स्टाफ कार ड्रायव्हर नागपूर खंडपीठ अंतर्गत चालक या पदाची भरती निघालेली होती. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही यासाठी स्किल टेस्ट वगैरे दिली असेल तर आता याचा निकाल लावण्यात आलेला ड्रायव्हिंग टेस्टचा आणि तुमचं व्हायवा म्हणजे मुलाखत केव्हा होणार आहे याचा पण दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. अगोदर तुम्ही ही यादी चेक करून घ्यायची, नंतर तुमची व्हायवा केव्हा होणार आहे हे तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी जी न्यू दिसत आहे यावर क्लिक करायचं. तर हा जो निकाल आहे हा स्किल टेस्टचा आहे. ठीक आहे, संपूर्ण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तुम्हाला स्किल टेस्ट म्हणजे ड्रायव्हिंग स्किल टेस्टमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. एकूण 74 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्किल टेस्ट दिलेली होती.
तर स्किल टेस्ट दिल्यानंतर 74पैकी किती विद्यार्थी यांनी मुलाखतीसाठी निवडलेले आहे हे तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. ठीक आहे, तुम्ही जर स्किल टेस्ट दिली असेल तर तुमचं नाव मुलाखतीमध्ये आहे की नाही हे तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं. तर यावर क्लिक करायचं. तोंडी मुलाखतीसाठी जे जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे, काय काय सोबत न्यायचं मुलाखतीसाठी हे संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचं आणि नंतरच मुलाखतीला जायचं. ठीक आहे, तर बघा ही मुलाखतीची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर 30 सप्टेंबरला तुमची मुलाखत होणार आहे आणि वेळ सकाळी 10 वाजतापासून पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, 30 आणि 1 ऑक्टोबर या 2 दिवशी तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. 30 सप्टेंबरला या 20 विद्यार्थ्याची मुलाखत होणार आहे आणि 1 ऑक्टोबरला या 16 विद्यार्थ्याची मुलाखत होणार आहे. ठीक आहे, दोन्ही याद्या ज्या आहे हे तुम्ही साईडवरून डाउनलोड करू शकता.
तर शिपाई हमाल यासाठी 128 विद्यार्थ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि 32 विद्यार्थ्यांचे नाव हे वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलेले आहे. आणि जर तुम्ही नागपूर खंडपीठ चालक या अंतर्गत स्किल टेस्ट दिलेली असेल तर या ठिकाणी तुमचा मुलाखती दिनांक जाहीर केलेला आहे. 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरला तुमची मुलाखत होणार आहे. व्हायवाची लिस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि तुमची मुलाखत कोणत्या तारखेला होणार आहे हे पण व्यवस्थित तुम्ही चेक करून घ्यायचं. दोन्ही PDF तुम्ही खाली जे साईट दिलेली आहे या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.